हॅलो.
हा गीते साहेब बोला.
हा सर, मी लोसरवरून बोलतो, आपलं राजेंद्र गीतेचा पुतण्या.
हा बोला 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 गीते साहेब बोला.
हा, तर गर्जे सरनी ना आपल्याला जे काही डोस दिले ते डाळिंबासाठी हापाप गोल्ड असेल, त्यानंतर सॅली सुपर असेल, त्यानंतर सेक्युरा असेल, त्यानंतर फॉस्फोरिच असेल, ते सगळे आपण डोस वगैरे सगळं कव्हर झालं व्यवस्थित ते तेलाचं.
हो. नाही, मला स्टेप बाय स्टेप सांगा. तेल्या होता ना तुमच्या बागेत?
हो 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 हो.
बर, तेल्याला रिझल्ट काय आहे?
हा, तेलाला चांगला रिझल्ट आला सर.
चांगला रिझल्ट आला.
हो हो, काहीच अडचण नाही राहिली एकदम.
किती फवारण्या घेतल्या सॅली सुपरच्या?
आणि सॅली सुपरची एकच फवारणी घेतली सर.
Very good. एकाच फवारणीत तुम्हाला चांगला रिझल्ट आलाय.
हो हो.
डाग कोरडे पडून आता नवीन डाग दिसत आहेत?
नाही, नवीन नाही दिसत आता.
पहिले डाग कोरडे पडले,
हो हो हो.
नवीन फळं तडकतायत?
नाही, फळ वगैरे नाही तडकत, चमक ही मारली चांगली फळांनी.
नाही नाही, हा आता मला एक सांगा की तेलाचं तुम्हाला एकदम सुंदर रिझल्ट भेटला. आता त्याच्यानंतर त्यांनी तुम्हाला मुळी चालवण्यासाठी हाफाक गोल्ड दिलं, त्याच्यानंतर फॉस्फोरिच दिलं, परत गिरामृत पण दिलं.
हो हो हो. हो हो हो. नाही, गिरा अमृत नाही दिला अजून.
बर, मग हाफाक गोल्ड सोडल्यानंतर काय काय बदल दिसतात?
हापाप गोल्ड सोडल्यानंतर मुळी वगैरे वाढली, चांगल्यापैकी वाढली मुळी वगैरे.
आणि फॉस्फोरिच दिल्यानंतर साईजला बदल व्हायला दिसायला लागलाय का? आणि झाडामध्ये तजेला आलाय का?
हा, आता आपण आहे ना फॉस्फोरिच आणि मॅग्नेशियम सल्फेट सोडलं त्याच्यामध्ये 6 किलो.
बर.
तर आता परवा सोडलेलं आहे ते.
बर. नायट्रेट बेस सध्या कोणतं सोडू नका, म्हणजे 13-40-13 असेल किंवा 12-61-0 असेल, बरोबर?
चांगली झालं. हो हो हो.
हे आत्ता काही सोडू नका.
आणि 9046 सर. 09.
नाही, ते पण नका सोडू.
अच्छा.
तुम्हाला साईजला म्युरेट ऑफ पोटॅश तुम्ही देऊ शकता फॉस्फोरिच बरोबर.
हा. अच्छा, हा.
हा, तर मग फॉस्फोरिच सोडल्यानंतर आता काय काय झाडांमध्ये आता एकदम तजेला आणि फ्रेश दिसतात का झाडं?
आता सध्या हो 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 हो, फ्रेश आले, फ्रेश झाले सर झाड.
बर, आता आता सांगा.
आणि हा, त्याच्यामध्ये आता आम्ही आता ज्यावेळेस म्हणजे आपलं प्रोडक्ट यायच्या अगोदर आम्ही काय केलं, एक दिवसच अगोदर आम्ही पेंड भिजू घातली होती आपली सरकी पेंड.
हा हा बोला. हम्म.
तर त्याच चालू केलंय आता आम्ही कालपासून.
बर.
हा, तेवढं चालू केलंय फक्त.
ठीक आहे. सरकी पेंड टाकली पण आहे ना, ती जास्त नका वापरू, कारण की ना पेंडीमध्ये नत्राचं प्रमाण असतं, नैसर्गिक नत्राचं.
हा.
जर झाडांमधलं परत नत्राचं प्रमाण वाढलं तर तेल्या उचल घेण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हो हो हो.
त्यामुळं काय करा तुम्ही, आपलं जे गिर अमृत गोल्ड आहे, गिर अमृत गोल्ड आणि बॅक्टोफर्ट किट हा तिसरा जो डोस आहे, तिसरा शेड्यूल, तर ते तुम्ही सोडा.
अच्छा अच्छा. हो हो हो. हो हो.
ते सोडण्याची पद्धत कशी आहे, 300 झाडांना 5 लिटर गिर अमृत गोल्ड आणि 1 बॅक्टोफर्ट किट
हा.
हो.
आदल्या दिवशी 200 लिटर पाण्यामध्ये कालवायचं.
हो हो.
त्यामध्ये 2 किलो काळा गूळ, त्याच्यानंतर 2 किलो बेसन पीठ आणि 4 ते 5 कोंबडीचे अंडे टाकायचे आणि दुसऱ्या दिवशी ते मिश्रण सोडून द्यायचं.
हो. हो हो हो.
त्याने काय होतं की हफा गोल्डने जी मुळी चालू झालेली आहे त्या मुळीला फॉस्फोरिच आणि ह्या गिरामृतच्या माध्यमातून सुग्रास आहार मिळतो आणि ती मुळी पुढं कंटिन्यू चालू राहते.
हो हो हो.
म्हणजे डीम होत नाही किंवा थांबत नाही, ती कंटिन्यू चालू राहते.
हो हो हो.
हफा गोल्डचं काम फक्त मुळीला जन्म देण्याचं आहे.
बरोबर
तिला पुढं पोसण्याचं काम जे आहे ते तुम्हाला खाद्य देऊनच तिला पोसावं लागेल.
बरोबर बरोबर. अगदी बरोबर बरोबर.
तुमच्या घरात बाळ जन्माला आलं आणि त्याला तुम्ही नंतर खाऊच घातलं नाही, ते वाढेल का?
नाही, बरोबर आहे, बरोबर.
तसंच आहे, पांढरी मुळी जन्माला घालण्याचं काम फक्त हफाक गोल्ड करतंय.
आपोआप गोड करतोय, बरोबर.
पण त्या मुळीला पुढं चालना देण्याचं किंवा मुळीला पुढं वाढवण्याचं काम फॉस्फोरिच, गिरामृत गोल्ड सारखे प्रॉडक्ट करतात. त्यामुळे ते सोडणं गरजेचं आहे.
चालेल, आपल्या करंजीला व्यंकटेश मध्ये भेटेल ना ते गिरामृत?
हो, मिळेल मिळेल.
चालेल सर. आणि मला एक विचारायचं होतं, आपले गर्जे सर येण्याच्या अगोदर आहे का आम्ही एक मधुमती म्हणून एक कृषी सेवाचं दुकान आहे करंजीमध्ये, तर त्यांच्या मार्फत एक शेळके म्हणून यायचे पहा, आपलं कोणती कंपनी महाधन का कोणती कंपनी त्यांची ती,
हम्म. हम्म. बर.
तर ते यायचे. त्यांनी काय केलं आपल्याला एक एस्कॉट म्हणून एक पुडा दिलता, तो ताकात कालून आहे ना, आणि त्याच्यामध्ये Z78 टाकून तो फवारायचा सांगितला होता.
बर.
तर तो आपण काय केलं, एक महिन्यापूर्वी फवारून अर्धी पुडी ती शिल्लक ठेवली होती.
हम्म.
तर आज ते आले होते बरं का चक्करला, आम्ही काय त्यांना फोन वगैरे काय करीत नाही आता, आम्ही एक आशा सोडून दिली सगळ्यांची, आम्ही फक्त तुमच्या भरोश्यावर सर इथून पुढं.
बर बर. नाही, आपले प्रॉडक्ट म्हणजे 24 कॅरेट गोल्ड प्रॉडक्ट आहेत आणि आपण अनुभव आला ना?
हा. हो हो हो, मला त्याचा अनुभव आला सर. हो हो, मला त्याचा अनुभव आल्यामुळं मला आहे ना, मला बाकीचं कोणीच नकोय आता इथून पुढे आहे ना. मग आमचा संत्रा असेल किंवा डाळिंब असेल, माझे संत्र्याची 450 झाडं आहेत आणि डाळिंबाची 200 झाडं आहेत सर.
हम्म हम्म हम्म.
तर इथून पुढं मी तुमच्या सल्ल्याशिवाय काहीच टाकणार नाही इथून पुढे शेतामध्ये.
धन्यवाद, तुमचा आभारी आहे. परंतु काय आहे, बघा, आपण हमेशा शेतकऱ्यांना योग्य सल्ला देत आलेलो आहोत आणि दुसरी गोष्ट, आपल्या कंपनीचं एक मिशन आहे की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करून शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देणं हे आपलं टार्गेट आहे, बरोबर?
हो हो. हो. अगदी बरोबर आहे. हो.
त्याच्यामुळं जे गरजेचे डोस किंवा गरजेचे शेड्यूल आहेत तेच आम्ही करायला सांगतो.
बरोबर.
जे गरजेचे नाही आहेत ते आम्ही अजिबात रेकमेंड करत नाहीत. आता आपण कोणाला नावं ठेवत नाही किंवा आपण कोणी सांगितलेलं वाईट किंवा चुकीचं आहे हे पण म्हणत नाही.
नाही, अगदी बरोबर.
परंतु परंतु आता तुमच्या बागेला जर 1 ते 1.5 महिना वेळ असेल तर काही बुरशीनाशकांचे शेड्यूल चालू ठेवायला हरकत नाही आणि त्यामध्ये काही स्पर्शजन्य आणि काही आंतरप्रवाही बुरशीनाशकं वापरायला हवीत.
हो.
परंतु आता त्याचं शेड्यूल मी तुम्हाला वेळोवेळी देईल, बरोबर? कारण की काय आहे की आपल्या कंपनीकडे एक बुरशीनाशक आहे सेक्युरा प्लस, परंतु सेक्युरा प्लस हे जे आहे ऑर्गॅनिक कॅटेगरीतलं ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे.
हो.
परंतु प्रत्येक वेळेस सेक्युरा प्लसनेच काम होईल असंही नाही. काही वेळेला आपल्याला स्पर्शजन्य बुरशीनाशक जसं की बायरचा अँट्राकॉल आहे, हे पण आपण रेकमेंड करतो.
बरोबर. हो हो हो. हो हो.
आणि इतरही काही वेळोवेळी जे जशी गरज असेल तसे आपण ते प्रॉडक्ट इतर कंपन्यांचे पण रेकमेंड करतो.
हो हो हो.
तर तुम्हाला आता पुढचं शेड्यूल मी देईलच. फक्त तुम्ही काय करा की तुमचे फोटो, पिकाचे फोटो टाका आणि एकदा मी व्हिजिट करेल.
चालेल. हो.
व्हिजिट केल्यानंतर मग आपण पुढचं शेड्यूल करूया, है की नाही?
चालेल. चालेल सर. हो हो हो.
ठीक आहे.
हो, पेंड पेंड टाकू ना सध्या आता जी काय आता भिजू घातलेली ती.
आता जेवढी असेल ती टाका, पण जास्त नका टाकू, कारण की ना त्याच्यामध्ये नैसर्गिक नत्राचं प्रमाण जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मग मग काय करू आपण, ही जी पेंड आहे का, एक डोस तर दिलाय आपण पहिला, ANG mix केलं होतं त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. ते तुमच्या दुसऱ्या पिकाला वापरा आणि आता तुम्ही गिर अमृत गोल्ड आणि बॅक्टोफर्ट किट एकदा सोडा.
हा चालेल, तसं करू. आता हे जे आहे का हे मी संत्र्याला सोडतो आता.
चालेल,
हो हो हो.
ठीक आहे.
आणि एखादा फवारा म्हणलं मारावं, थोडं वातावरण थोडं बदलल्यावानी झालेलं आहे जरा. एक आपलं
सेक्युरा घेऊन किती दिवस झालेले आहेत?
सेक्युरा घेऊन सर एक 5-6 दिवस झाले, एक हप्ता झालाय जवळपास.
मग एक काम करा, 1-2 दिवस जाऊ द्या आणि अँट्राकॉल ची एक फवारणी घ्या, बाहेरचा अँट्राकॉल.
चालेल. मग मला व्हॉट्सअपला टाकलं तर बरं होईल ते, मग मी मग चालेल सर.
ठीक आहे, ठीक आहे, टाकतो.
हो हो.
चलो, ओके, धन्यवाद.
हो सर, thank you.
Okay.